नमस्कार माझ्या प्रिय मैत्रिणींनो, सर्वात आधी तुम्हा सर्वांना दिवाळीच्या हार्दिक आणि मनपूर्वक शुभेच्छा. दिवाळी म्हटलं की गोडधोडाचा सुगंध घरभर दरवळलाच पाहिजे ना? तर आज आपण बनवणार आहोत एक अतिशय पारंपरिक पदार्थ, अनारसे. चला तर मग सुरुवात करूया आजच्या या गोड रेसिपीची. सर्वात आधी एक किलो साधे तांदूळ छान धुवून घ्या आणि ते तीन दिवस पाण्यात भिजत ठेवा. आता तीन दिवसानंतर ते तांदूळ चाळणीत टाका. पाणी गेलं की मग ते तांदूळ थोडं सुकवून घ्या, अगदी ओलसरही नाही आणि कोरडीही नाही. आता ते तांदूळ मिक्सरमध्ये टाकून छान बारीक करून घ्या. नंतर ते पीठ चाळणीतून चाळा, म्हणजे अगदी बारीक आणि एकसारखे पीठ तयार झाले पाहिजे असं करा. आता त्या बारीक तांदळाच्या पिठात सुमारे पाचशे ग्रॅम गूळ घाला. गूळ घातल्यावर तो तांदळाच्या पिठात हाताने व्यवस्थित मिसळून घ्या, म्हणजे गूळ आणि पीठ एकदम छान एकत्र होईल. मिश्रण करताना लक्षात ठेवा, गूळ संपूर्णपणे विरघळायला हवा आणि पिठाला थोडासा ओलसरपणा यायला हवा. आता ते तयार केलेले मिश्रण घेऊन गोळे बनवा. नंतर हे गोळे एक व्यवस्थित झाकण असलेल्या डब्यात टाकून भिजत ठेवा, जेणेकरून ते थोडे ओलसर राहतील आणि चव मऊ राहील. एक दिवसानंतर त्या गोळ्यांमध्ये साधारण एक केळी टाकून ते मिश्रण व्यवस्थित मळून घ्या. आता तयार मिश्रणाचे पेढ्यांच्या आकाराचे छोटे गोळे बनवा. यानंतर त्याच गोळ्यांचे अनारसे तयार करा आणि हलक्या हाताने थोड्या तळण्यायोग्य तेलात सोनेरी रंग येईपर्यंत व्यवस्थित तळा. आता जाळीदार अनारसे तयार आहेत. हे स्वादिष्ट अनारसे तुमच्या दिवाळीच्या गोड क्षणांना अजून खास बनवतील. जर तुम्हाला आमची रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.